तुषार.
अंतरा मोजर तृतीय क्रमांक पायल पाटील.
अठ्ठावन्न किलो.
तृतीय क्रमांक.
रिपेजेस तृतीय क्रमांक.
पायल पाटील.
रिपेजेस भाऊ. कोच कोच बाहेर मेटच्या खाली कोचिंग करायची. कोच खुर्चीवर बसा, खुर्ची दिली तिथं.
हा, चला पायल पाटील वरती चला. अंतरा मोजर.
अठ्ठावन्न किलो रिपेजेस. Shravani Singnare Kolhapur
चालू कुस्तीनंतर mat
Gayatri
red costume,
क्रमांक एक वर
घाटगे तृतीय
Anjali Vetal Satara blue
होणारी
क्रमांक.
costume.
कुस्ती.
गायत्री घाटगे.
अक्षरा लिरारे नागपूर रेड कास्ट्यूम, अक्षदा शितोळे पुणे जिल्हा ब्लू कास्ट्यूम तयार राहा.
Shravani Jadhav Raigad red costume, Anushka Wanjale Pune शहर ब्ल्यू कॉस्ट्यूम. अठ्ठावन्न किलो रिपाजे रिपेजेस तयार राहायचंय.
आणि प्रथम क्रमांक ऋतुजा गुरु कोल्हापूर जिल्हा.
संपलेल्या कुस्तीमध्ये साक्षी सुवर्ण पदकाची मानकरी, अभिनंदन.
चालू कुस्तीचा स्कोर झिरो दोन, रेड झिरो ब्लू दोन.
आणि तनुष्का रौप्य पदकाची मानकरी. चला बेचाळीस किलो पहिली कांस्य पदकाची लढत. अक्षरा लिलारे नागपूर रेड कास्ट्यूम, अक्षदा शितोळे पुणे जिल्हा ब्लू कास्ट्यूम. चला पहिला लवकर.